सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा. सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री.भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सचिव अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक शिंदे आर बी, सरकटे व्ही एस, पर्यवेक्षक कसाब सर, परीक्षा विभाग प्रमुख चोपडे सर, बाळासाहेब शिंदे, वटकळी बापूराव कांबळे, महेंद्र कांबळे, पोलीस पाटील आणि परिसरातील पालक उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक माटे सर यांनी केले. माटे सरांनी सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच संस्थेच्या वतीने सर्व कर्मचाऱ्यांचा साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा यांनी सुंदर अशा देशभक्तीपर गीतांचं गायन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूलच्या अनेक विद्यार्थ्यांनी इंग्रजीमध्ये सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच अध्यक्षीय समारंभामध्ये बेंगाळ साहेबांनी विद्यार्थ्यांना अमूल्य असं मार्गदर्शन केलं. यावेळी सूत्रसंचालन शिंदे सर यांनी केलं. कार्यक्रमासाठी सर्व कर्मचारी आणि परिसरातील पालक, विद्यार्थी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News, Pradeep वाघ, सेनगाव, हिंगोली.
त्यांचं मनोगत व्यक्त केलं. मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की अंध मुलं, आज ज्यावेळेस मी या मुलांचा सत्कार करत होतो तर त्यांना फुलं हातात घेण्यासाठी बी त्यांना काही दिसत नव्हतं, चटपडत होते व कॅमेरे कोणीकडे आहे, कोणीकडे आपल्याला बघायचं आहे हे पण त्यांच्या लक्षात येत नव्हतं. परंतु अशा मुलांना पण उचित करणं बनवलं आणि बनवून त्याची पारख नाही की हे सोनं आहे. म्हणून जगात काय घडामोडी आहेत, डोळे नसल्यामुळे त्यांना दिसू शकत नाही, परंतु ते पण जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याप्रमाणे ईश्वराने ती आपल्याला सर्व काही दिलेले आहे. जर एक अवयव जर शरीरात नसेल तर त्याचे काय दुष्परिणाम होतात त्याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. आपल्याला ते ईश्वराने सर्व अवयव दिलेले आहेत आणि त्या अवयव नसताना काय परिस्थिती असते आणि सर्व अवयव असताना आपल्याला त्याची काही किंमत नसते. किंमत नसल्यामुळं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपण अनावश्यक गोष्टीकडे निघून जातो. जसं मोबाईल असेल, मोबाईलमध्ये अनावश्यक गोष्टी त्याच्यात आपण जाऊन त्याचे दुष्परिणाम, त्यानंतर गुटखा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.